कस्तुरी दानवाडे यांचे कार्य कौतुकास्पद, उदगावच्या ड्रीम इंडिया फाउंडेशनने केला सत्कार. घोसरवाड येथील जानकी आश्रमाच्या कार्यकारी संचालक असलेल्या कस्तुरी दानवाडे यांचे कार्य कौतुकास्पद आहे. त्यांच्या कार्याची दखल घेत उदगाव येथे ड्रीम इंडिया फाउंडेशनच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. घोसरवाड येथील जानकी आश्रमाच्या माध्यमातून कस्तुरी दानवाडे यांनी अत्यंत चांगले काम उभारले आहे. अनेक निराधारांना त्यांचा आधार आहे. ज्यांना कुटुंबियांची माया मिळाली नाही, ज्यांना या जगात कोणीच नाही, अशा वृद्ध निराधारांसाठी त्यांचा आधार आहे. त्यामुळे अनेक वृद्ध निराधारांना जानकी वृद्ध आश्रमामध्ये मानाचे स्थान मिळाले आहे. परिवारापेक्षा अधिक आपुलकी आणि प्रेम कस्तुरी दानवाडे यांच्या माध्यमातून निराधारांना लाभत आहे. त्यामुळे दानवाडे यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुकच होत आहे. या त्यांच्या कार्याची दखल घेत उदगाव येथील ड्रीम इंडिया सोशल फाउंडेशनच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमही राबवण्यात आले. यावेळी अध्यक्ष विशाल भर्म यांच्यासह फाउंडेशनचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी उदगावहून मोहन जमादार.